ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना शेअर बाजार गणेशवाणी चॅनलतर्फे श्रीयुत गणेश अशोक सांडगे यांचा नमस्कार. मित्रांनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी लगेच करून बेल आयकॉन म्हणजे घंटीचे बटन दाबावे ही विनंती. मित्रांनो, शेअर बाजार गुंतवणूक अभ्यास, एच डी एफ सी बँकेचा अभ्यास व एअरटेल कंपनीचा अभ्यास ह्या मागील व्हिडिओमध्ये मी आवाहन केले होते की तुम्हाला ज्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा आहे त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. त्यानुसार दोघा बंधूंनी अनुक्रमे येस बँक व Axis Bank ह्या कंपनीच्या नावांची कमेंट केली, त्याबद्दल त्यांचे आभार. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा जास्तीत जास्त कंपन्यांची नावे कमेंट करा, मी त्या कंपन्यांच्या अभ्यासाचे सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये मंदीचे वातावरण आहे. निफ्टी व सेन्सेक्स निर्देशांक जागतिक बाजाराला साथ देत आहेत, त्यामुळे अत्यंत अत्यंत उत्तम कंपन्यांचे शेअरसुद्धा कमी भावात उपलब्ध होत आहेत. तरी गुंतवणूक योग्य कंपनी निवडण्यासाठी आपल्या चॅनलवरील कंपनीच्या अभ्यासांचे व्हिडिओ पाहत किंवा ऐकत राहावेत ही विनंती. तर मित्रांनो, आज येस बँक व Axis Bank ह्या दोन कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवून त्या कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम आहेत की बऱ्या आहेत हा निष्कर्ष मी सांगणार आहे. व्हिडिओ व्हिडिओ जरा मोठा होईल, परंतु व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. मित्रांनो, प्रथम प्रथम आज तारीख आहे सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर येस बँकचे अभ्यासाचे सहा मुद्दे पाहू. प्रथम मुद्दा म्हणजे कंपनीचे नाव व सेक्टर. मित्रांनो, आजच्या आपल्या कंपनीत प्रथम कंपनीचे नाव आहे येस बँक व येस बँक ही प्रायव्हेट बँक सेक्टरमधील बँक आहे. मुद्दा क्रमांक दोन, चालू किंमत. मित्रांनो, येस बँकेची आजची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत आहे तेवीस रुपये पंचवीस पैसे. मित्रांनो, किमतीचा अभ्यासानुसार मागील जर दोन वर्ष बघितलं, माग मागे दोन वर्षापूर्वीची जर किंमत बघितली तर ती ती येस बँकेची होती चौदा रुपये चाळीस पैसे. पाच वर्षापूर्वीची किंमत बघितली तर ती होती पाच रुपये पासष्ट पैसे व दहा वर्षापूर्वी म्हणजे दहा वर्ष मागे गेले आणि त्या येस बँकेच्या येस बँकेची किंमत पाहिली तर ती होती चारशे चार रुपये. म्हणजेच दहा वर्षापूर्वी चारशे चार रुपयाला असलेला येस बँकेचा शेअर्स आज तेवीस रुपये पंचवीस पैसे आहे. मित्रांनो, तिसरा मुद्दा बावन्न आठवड्याचा हाय व लो, म्हणजेच बावन्न आठवडे म्हणजेच सुमारे तेरा महिन्यांचा तेरा महिन्यांची उच्च किंमत व लो किंमत, तर ती आता आपण पाहू. बावन्न आठवड्याची हाय किंमत येस बँकेची आहे बत्तीस रुपये पंच्याऐंशी पैसे व लो किंमत आहे पंधरा रुपये सत्तर पैसे व दोन वर्षापूर्वीची चौदा रुपये चाळीस पैसे व पाच वर्षापूर्वीची पाच रुपये पासष्ट पैसे व दहा वर्षापूर्वीची किंमत आहे चारशे चार रुपये. आता येस बँकेचे बाजार मूल्य म्हणजेच मार्केट कॅपिटल पाहू. येस बँकेचे मार्केट कॅपिटल आहे बहात्तर हजार आठशे त्रेसष्ट करोड रुपये. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीचा चालू भाव गुणिले त्या कंपनीच्या शेअरची एकूण संख्या, ती होते बहात्तर हजार आठशे त्रेसष्ट करोड रुपये. पाच पाचवा मुद् पाचवा मुद्दा आपण पाहू तो म्हणजे मागील पाच वर्षाचा नफा. मित्रांनो, येस बँकेला दोन हजार चोवीस साली बाराशे कर बाराशे पंच्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे करोत्तर नफा झाला होता. दोन हजार तेवीस साली सातशे छत्तीस करोडचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली दहाशे चौसष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली तीन हजार चारशे एकोणनव्वद करोड, पण तो नेट प्रॉफिट नाही तर तो नेट लॉस झालेला. म्हणजे कंपनीला दोन हजार सॉरी दहा दोन हजार एकवीस साली चौतीसशे एकोणनव्वद करोड रुपयाचा लॉस झाला होता. दोन हजार वीस साली सोळा हजार चारशे तेहतीस करोड रुपयाचा लॉस, म्हणजे नफा एक रुपयासुद्धा नाही, उलटा तोटा झालेला होता दोन हजार वीस साली व दोन हजार एकवीस साली तोटा झाला होता. दोन हजार बावीस सालीपासून ती कंपनी जरा नेट प्रॉफिटमध्ये यायला लागली आहे.
मित्रांनो, पुढचा मुद्दा पाहू. सहावा मुद्दा म्हणजे एकूण शेअर्समध्ये मालकाचा हिस्सा म्हणजेच प्रमोटर होल्डिंग. मित्रांनो, येस बँकेमध्ये प्रमोटर होल्डिंग झिरो टक्के आहे, जे मालकाचा काहीच हिस्सा नाही. येस बँकेमध्ये सर्वात जास्त हिस्सा आहे एफ आय आय व D I I. F F I I म्हणजे फॉरेनर इन्व्हेस्टर, त्यांचा हिस्सा आहे सत्तावीस टक्के व डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, त्यामध्ये mutual fund, L I C, इतर बँका यांचा हिस्सा आहे अडतीस टक्के. तर मित्रांनो, येस बँकेच्या ह्या सहा मुद्द्यांचा अभ्यास केल्यानंतर निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, दोन हजार वीस साली सोळा हजार चारशे तेहतीस करोड रुपये तोटा, दोन हजार एकवीस साली चौतीसशे एकोणनव्वद करोड रुपये तोटा झाल्यामुळे दोन हजार अठरा साली चारशे तेहतीस रुपये किंमत असलेला शेअर्स पाच वर्षापूर्वी पाच पाच पॉईंट पाच पाच पासष्ट म्हणजे पाच रुपये पासष्ट पैशाला व पासष्ट पाच पॉईंट पाच वर्षापूर्वी पाच पाच पॉईंट पासष्ट पैशाला आला व दोन हजार बावीसला नफा झाल्यामुळे हा शेअर्स वाढत वाढत बत्तीस रुपयेपर्यंत गेला आहे व आत्ता त्याची किंमत तेवीस रुपये आहे. मागील वर्षाच्या तोट्यातून कंपनी आत्ता कुठे सावरत आहे, नेट प्रॉफिटमध्ये येत आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन, प्रमोटर होल्डिंग काही नाही, डी आय आय व एफ आय आयच्या ताब्यात कंपनीची मालकी आहे. निष्कर्ष क्रमांक तीन, येस बँक हा शेअर गुंतवणुकीसाठी उत्तम नसून बरा आहे. तर मित्रांनो, येस बँकेची येस बँकेचा अभ्यास आपण आता पाहिला. आता पुढची कंपनी आपण पाहू, ॲक्सिस बँक. तर मित्रांनो, आज दिनांक आहे सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर येस ॲक्सिस बँकेचा अभ्यास आपण चालू करू. तर ॲक्सिस बँकेच्या सहा मुद्द्यांपैकी पहिला मुद्दा म्हणजे कंपनीचे नाव व कंपनीचा सेक्टर. तर मित्रांनो, ॲक्सिस बँक ही प्रायव्हेट बँक सेक्टरमधील कंपनी आहे. मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे ॲक्सिस बँकेची चालू किंमत, ती आहे अकराशे सव्वीस रुपये. मित्रांनो, तिसरा मुद्दा म्हणजे बावन्न आठवड्याचा हाय व लो म्हणजे तेरा महिन्यांची उच्च किंमत व नीच किंमत. हाय आहे तेराशे एकोणचाळीस रुपये व लो किंमत आहे नऊशे सत्तावीस रुपये. तर बावन्न आठवड्याचा हाय लो आहे तेराशे एकोणचाळीस व नऊशे सत्तावीस रुपये. तसेच मागे गेल्यास दोन हजार आपलं सॉरी दोन वर्षापूर्वीचा किंमत आहे सातशे सात रुपये. पाच वर्षापूर्वीची किंमत आहे दोनशे शहाऐंशी रुपये.
मित्रांनो, तर बघा, ॲक्सिस बँकेची किंमत बऱ्यापैकी सतत वाढत आहे. निष्कर्ष सॉरी मुद्दा क्रमांक चार, बाजार मूल्य म्हणजेच मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल जर आपण बघितले ॲक्सिस बँकेचे तर ते आहे तीन लाख अठ्ठेचाळीस हजार एक्क्याण्णव करोड रुपये. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरचा आजचा भाव गुणिले त्या शेअरची एकूण त्या कंपनीच्या बाजारात असलेल्या एकूण शेअरची संख्या, ती आहे तीन लाख अठ्ठेचाळीस हजार एक्क्याण्णव करोड रुपये. मित्रांनो, पाचवा मुद्दा आहे ॲक्सिस बँकेचा पाचवा मुद्दा आहे मागील पाच वर्षात सॉरी चा मागील चार वर्षाचा नफा. दोन हजार चोवीस साली ॲक्सिस बँकेला सव्वीस हजार चारशे सत्तावीस करोड रुपयेचा नफा झाला होता, म्हणजे आहे. दोन हजार तेवीस साली दहा हजार आठशे पंचावन्न करोड रुपयेचा नफा झालेला आहे. दोन हजार बावीस साली चौदा हजार एकशे एक अडुसष्ट करोड रुपयेचा नफा झालेला आहे. दोन हजार एकवीस साली सात हजार दोनशे बावन्न करोड रुपयेचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, ॲक्सिस बँकेचा सहावा मुद्दा पाहू. सहावा मुद्दा म्हणजे एकूण शेअर्समध्ये मालकाचा हिस्सा म्हणजे प्रमोटर होल्डिंग. मित्रांनो, ॲक्सिस बँकेमध्ये प्रमोटर होल्डिंग आहे आठ पॉईंट एकतीस टक्के. एफ आय आय होल्डिंग आहे म्हणजे फॉरेनर इन्व्हेस्टर होल्डिंग आहे त्रेपन्न पॉईंट त्रेचाळीस टक्के. डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर त्यांचं होल्डिंग आहे सुमारे एकतीस पॉईंट त्रेसष्ट टक्के. मित्रांनो, ॲक्सिस बँकेच्या सहा मुद्द्याचा अभ्यास केल्यानंतर निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, कंपनीचा नफा मागील चार वर्षापासून सतत वाढत आहे, त्यामुळे कंपनीचा शेअर्स सतत नवनवीन किमतीचा उच्चांक दाखवत आहे. निष्कर्ष क्रमांक दोन, प्रमोटर होल्डिंग फक्त आठ टक्के आहे व एफ आय आय हा सर्वात मोठा शेअर्स होल्डर आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन, कंपनी नेट स वार्षिक नेट प्रॉफिटच्या दृष्टीने उत्तम आहे, परंतु प्रमोटर होल्डिंग कमी आहे, त्यामुळे कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, दोन्ही कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा. कोणतीही अडचण असल्यास किंवा समाधानी असल्यास, तसेच दोन्ही कंपन्यांपैकी उत्तम कंपनी कोणती हे कमेंट करून मला सांगा, ही विनंती. भारत माता की जय.